ते शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही, नाही, पक्षाचा तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना, सगळं भाषण त्याच्यावरच होतं. 550वर नेली, पिणाऱ्याने सोडली का? पण शेतकऱ्यांना काय भाजीपाला बाजारात आणला की सगळे लोक हलकट सालगट त्यांनी कधी म्हणले 15 रुपयाची, तर अनुजाताई 5 रुपयात मागतात. या भारतात, या महाराष्ट्रात सगळ्यात मोठी चेष्टा कोणाची केली जाते तर शेतकऱ्याची केली जाते. आणि मग याच्याकरता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात जेव्हा कुठे तिकडे भाव उतरलेला असेल त्यावेळेस शेतकऱ्याचा माल मार्केटला जाईल ही व्यवस्था इथे केली गेली पाहिजे, ज्याची तयारी आम्ही केलेली आहे. ते जर केलं तर माझा शेतकरी कधी कर्जमाफी मागणार नाही. इतका पैसा माझ्या शेतकऱ्याकडे येईल, एवढा पैसा येईल की त्या बँकाला सांगतील तू काय कर्ज देतो, मी माझी ठेवी तुझ्याकडे देतो, माझ्या पैशावर व्याज दे, लोकांना पैसे वाढ. ही
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही, नाही, पक्षाचा तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना, सगळं भाषण त्याच्यावरच होतं.